Welcome back to my channel Sharda ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि रात्रीपासून एकसारखं पाणी चालूच आहे आणि अजूनही बंद व्हायचं नाव काही घेत नाही आहे. एकसारखी झडीच लागलेली आहे, जोरात असा पाऊस चालू आहे. गेले आठ दिवस पाऊस नव्हता आणि आला तर अचानक असा आता चालूच आहे, एकदम बंद व्हायचं असं रात्रीपासून एकसारखा पाऊस चालू आहे. आणि नंतर मग सकाळी डबल असा पाच वाजतापासून लागलेला आहे, तर मग अजून सकाळीसुद्धा चालूच आहे एकसारखा असा पाऊस. तुमच्याकडे पण असाच पाऊस चालू आहे का कमेंट करून नक्की सांगा, कारण आमच्या इकडे तर झडीच लावून दिलेली आहे एक दिवसाची. <laughs> आता उद्या माहीत पडेल बंद पडते की नाही. तर चला तर मग इकडे पाऊस चालू आहे, तरी आपले स्वयंपाकाची तयारी. तर आज स्वयंपाकात अनुला जायचं होतं शाळेत, तर ती म्हणे मला काहीतरी लवकर पटकन असं तयार होईन ते करून दे. तर आता मी तिच्यासाठी बनवणार आहे गरमागरम असे बेसनाचे आहे ते. तर एक मी तिला बनवून दिला आहे आणि एक इकडे बघू शकता तुम्ही तव्यावर टाकलेलं आहे आणि आता बाकीचे बनवणार आहे. सहज भाजी नाही बनवणार आहे, तसेच खाण्यासाठी बनवणार आहे. खाण्यासाठी सुद्धा चांगले हेल्दी असतात, नाश्त्यात जरी खाल्ले ना असे खूप चांगले पौष्टिक असे असतात. तर तिला दिलं आहे आणि इकडे माझे बनवणं चालू आहे आणि बाहेर चालू आहे जोरदार असा पाऊस. कुठं चालली तू?
शाळेत.
शाळा एवढं पाणी आलं, शाळा बंद आहे की काय? बापा रे, एवढे पाणी येऊनही तिनं तयारी केली, एवढी आवड बॅग नाही आली अजून तरी शाळेत जायची घाई पा तिले.
शाळेत जाते शाळेत.
ठीक आहे, जाय मग, पाय शाळा उघडी आहे काय, उघडी असली थांबजो. चला तर अनु गेलेले आहे शाळेत आणि इकडे आता पाणी उघडलेलं आहे. तर दुपारचे बारा साडेबारा वाजत आलेले आहेत, पाणी उघडलेलं आहे. तर ते अंगणात पाणी साठलेलं आहे, तर ते मी आता झाडून घेणार आहे, कारण पूर्ण पाणी अंगणात थांबते कुठं कुठं, तर ते मी आता झाडून घेणार आहे. कारण एकसारखं पाऊस चालूच होता, असं वाटत नव्हतं बंद होणार म्हणून, पण बंद झाला, साडेबारा वाजता बंद झाला आता. तर आता पूर्ण आवरचीवर आणि आपलं साफसफाई चालू आहे. तर बघा मोकळं असं आभाळ झालेलं आहे, असं वाटत नाही आहे की झडी होती अगोदर. <laughs> मोकळं असं आभाळ झालेलं आहे आणि झाडाला बघू शकता, पावसाळ्यात झाडांना पाणी खूप मानते, खूप चांगले असे फुलं आलेले आहेत. इकडे पूर्ण साफ करून घेतलेले आहे आणि इकडे बघा सूर्यदेवाचे दर्शनसुद्धा झालेले आहे आपल्याला. तर आता अनु आलेले आहे शाळेतून. अनु शाळेतून आली नाही, कशी बसली तू?
चांगली बसा ना.
<laughs> हां, आणि शाळेत कोणी नव्हतं का आज?
नाही.
कोणीच नव्हतं का? फक्त खिचडी दिली न चालले आले. उद्या जायचं, आज पाणी आलं ना त्याच्यानं कोणी आलं नसेल, उद्या जायचं मस्त.
माझे बाबू सोबत खेळला.
दादासोबत खेळली,
दादा सोबत ती बाबू सोबत खेळली.
हो का?
हम्म.
उद्या जातो, उद्या टीचर येते. आज कोणी आलं नाही. खिचडी आणली का?
हम्म.
अनुला मस्त खिचडी भेटली शाळेत.